देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंना सरकारी पैशातनं Babri Masjid बांधायची होती, असा दावा संरक्षण मंत्री Rajnath सिंहांनी केलाय. त्यांना सरदार पटेलांनी विरोध केला, असंही त्यांनी म्हटलंय. Statue of Unity मुळे सरदार पटेलांना सन्मान मिळाला, असंही त्यांनी म्हटलंय.
जब पंडित Jawaharlal Nehru Babri Masjid के मुद्दे पर सरकारी खजाने से पैसा खर्च करने की बात जब उन्होंने छेड़ी थी, सरकारी खजाने से पैसा खर्च करके Babri Masjid बनवाई जानी चाहिए, उसका भी विरोध यदि किसी ने किया था तो गुजराती मां की कोख से पैदा हुए Sardar Vallabhbhai Patel ने ही किया था मेरे भाई।
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.